या माणसाले का कोण हा पालक फुकट दिला का मग? दोन दोन जुड्या घेऊन आले. सांग आता दोस दोघं आणि या पालकाचे का आता काय मी वळ्या घालू का? आणि पालकाची भाजी आवडत नाहीत, उलशिक पालकाची भाजी खात नाहीत, कशी करा. आणि चालेल पालक घेऊन. आता मी एकली काय करू मायाचं, पराठेच करतो.
तो झालंच नाही का अजून? ती किती वाजू लोक ते पालक तोडतो. मी म्हणलं स्वयंपाक झाला असेल.
सांग काय करावं माय, मेथी तोडली, संभार तोडला, तो भाजीपाला धुवून ठेवला तर ते हा आता पालक घेतला तोडायले. मला तर वाटते निरा बस मशीनच आहे मा हाताले. लागली का लागे भूक, बस आता घंटाभर पालक तोडतो आणि या पालकाचे पराठे करतो आणि चटणी आणि पराठे जीव, नाहीतर तुम्हाला भाजी आवडत नाही पालकाची. मस्त पराठे करतो मग.
हे दुसरं कर काही, दुसरं कर भाजी काही, ते नको करू.
आणलं काय एक नाही दोन दोन जुड्या घेऊन आले, मग खात ना हेच करतो आता.
कर बा काय करतो ते कर. आणि दे, भूक लागली इकडे मला वावरात जावं लागते. आता लोक केलं असेल, लय झांबली आहेस हो तू.
कमाल आहे माय बाई खरं व, मीच जामी हा आले मस्त थैली ठेवून दिली, बसले मस्त, चहा दे पाणी दे, अमक कर धमक कर, टीव्हीचं बटन दाबा, रिमोट दे, आणि मला म्हणता तूच झांबली. बसा करतो पराठे, देतो आवाज मग जायले.
दही आहे का बा? दही येशील तर दही देतो त्याच्या संग.
हो दही आहे, हो फार सुद्धा दही पराठे मस्त जेवण होते. अरे देवा चल बाई भर भर तोडतो माय, करतो एकदाच. लय उठ होती बाई आता पाय ना मले.
का हो, काही पोरीचा फोन गिन आला नाही का कोण? जया काय म्हणे मग?
जया काही नाही, असाच केलता ती फोन, 2-3 दिवस झाले काही केला नव्हता, मग लावला तिनं.
म्हणा लागत होतो मग जयाले ये म्हणून. सांगितलं काय योगिताले साडी नेसू म्हणून ते, मग तिले म्हण लागत होतं ये.
हो म्हटलं म्या, पाहिल म्हणे, विचारतो म्हणे घरी, आता तिचं काय खरं आहे मग.
हा मी पाहुण्याला लावतो ना फोन, पाहुण्याला म्हणतो ना 2-3 दिवसासाठी पाठवा म्हणतो तिले. लेकराले या नाही वाटत का व? मग आता काय तिच्या मागं होरी भल्लाच आहे, काय करा.
हो लावा पाहुण्याला लावा फोन म्हणा, येतो म्हणा घ्यायले, असंच म्हणा घ्यायला येतो म्हणा मी, 8-10 दिवसासाठी पाठवा म्हणा पहिले.
8-10 दिवस? <laughs> 2 दिवस पाठवलं तर बरं काही ना, 8-10 दिवस पाठवतात का ते?
हो तिले म्हणलं म्या, म्हणलं तुला ननदले बोलव हे आपच राहते म्हणलं, तिच्या मायबापा जोडते, तिचे रायन होते म्हणलं मायबापा जोड, आणि तू चालली आहे म्हणलं इकडे.
हो तसं केलं तर होते मग, पण आता त्या बाई घरचा घोर प्रत्येकाचा आपापला घोरच राहते. जाऊ दे, 2-3 दिवसासाठी आले रे होते.
आणि रागिनीच्या घरी जा म्हणलं सारखं देतात ते, काही फोन नका करू, काही नाही. ते काही एवढे गुणाचे नाहीत, पण कर सांगत 17 कारण सांगतीन ते. सड चालले जाण घेऊन या पोरीले.
हो नाही व, फोन करूनच जा लागेल, बिना फोनचं जाणं चांगलं दिसते का? येतो ना मी त्याही पाहुण्याला फोन लावतो म्हणतो ना.
अहो फोन जर कर सांगत मग तर धाडलं. सत कारण तयार करून ठेवते तिची सासू चलवा गोळ्याची. कुठून आली नशीबी काय सांगा, मग पोरीचा निराही करून राहिली. सारखे चालले जा आणि सांगा घ्यायला आलो म्हणा आणि घेऊनच या. मी म्हणतो सकाळ सकाळूनच चालले जा आणि घेऊन या साय रागिनीले, राहीन आपच.
<laughs> हो पाय तुम्ही कर, तू सर कर. हॅलो, हा बाई रागिनी <laughs> काय करू राहिली बा?
अमाय, फोन लावला का? दाखवा ना, मी बोलतो ना. हॅलो, हा बाई रागिनी, तयारी करून ठेव, सकाळी बाबा घ्यायला येतात. आणि सांगू नको त्या बुटगीला सांगू नको आणि त्या पाहुण्याले सांगू नको. हा तू तयारी करून ठेव, बाबा येतात सकाळी घ्यायले. चाल इकडे.
मॅटस का बा? हॅलो, नाही हो बाई, बाई मी पाहुण्याला विचारतो अन मग हे मॅटान नको लागू, हिले काय डोकसा आहे काही बी. मी बाईचं काय हा बरोबर मी सांगतो. हा
हा बाबा, मी सांगतो ना मग तुम्हाला. काही नाही सांगा लागत, मुकी नाही, काही सांगा लागत नाही. कार्यक्रम आहे घरी, योगिताले साडी नेसवणं आहे, तर जास्त लागते. हा? येतात बाबा, काय तू मुकी राय, तू फक्त चाललीये. येले का हाय काका काका 2 दिवस जात नाहीत का पोरीले?
हे वळून कसं पुढचं मी येतो.
हो हो वळून घ्या तुम्ही, मी येतोच. लावतो मग मी अंदरून.
बाई चप्पल वा, चप्पल होती ना ती?
हा काय म्हणलं, घरातून जे लोक आपल्याला आवाज देत राहतात. थांबा आली, हातचा धंदा टाका लागते आणि या माणसाच्या हातात द्यायला ते सारं. आता काय राहिलं?
चप्पल हाय हाय वा हाय, राहू दे, इकडच्या तिकडच्या इकडे ठेवत राहते.
कुठे वावरात चालले वाटते.
हा हो वहिनी, वावरातून चर मारून येतो म्हणतो. अय वहिनी आल्या वा?
हो आली आली, या बाई. अव काही नाही, हे तो जेठ काय म्हणत नाही गेली का लाई? योगिताचे बाबा तर गेली, त्याच्या मस्त काम होतं. काहून कायचं? अव तो जेठ काय म्हणत व, जसे म्या गोट सांगितली त्याले, म्हटलं योगिताले साडी नेसवत म्हटलं, असं म्हटलं. म्हणून ते काय म्हणत शांताबाईले आणि तिच्या सुनीले इकडून बोलावून घ्या मग आपल्या घरी, मग काय हाय काय नाही सगळं समजते अन फुसवा फुगवा असला तो निघूनही जाते म्हणत. असं का? मग आपल्या घरी का? मग बोलावू ना आपण कार्यक्रमाला, बोलावूनच राहिलो ना. सांगितलं कोण नाही तुम्ही भाऊले की कार्यक्रमाला बोलावूनच राहिलो म्हणून त्याले? नाही नाही, आधीच बोलावून घे मग 2-4 दिवस. वहिनीले न लागे जसं तुले तिकडच्या नात्यानं तर तिकडून येतीलच म्हणत त्या, पण आपण इकडूनच बोलावून घ्या, म्हणजे काही चुकलं तर विचारलंय जाते. त्याच्या इकडच्या पद्धती न्याऱ्या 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 सारं हे होते तर.
अन वहिनीला म्हणताय आम्ही इकडच्या नात्यानं बोलावलं तुम्हाला, ननद नात्यानं. हा काय ते योगिताची ननद म्हणून नाही, तुले मनात इकून म्या तुला भासून म्हणूनच बोलावलं. राहते 2-3 दिवस. हा काही मत असले ते निघून जातात आणि बरं राहते असे म्हणत बाई ते. शेवटी तुम्ही दोघंच निर्णय घ्या, पण ते असं म्हणलं मले. असं म्हणतात का भाऊ? चालते ना, बोलाव ना माय, बोलायला का हाय? हा चालते मग. तसंही मी आता रागिनीचे बाबा रागिनीले उद्या घ्यायला जातात. जयाले म्हणलं म्हणलं ये म्हणलं, तो हो म्हणे बाई. आता पाहुणा तिची सासू म्हणे म्हणे जाय म्हणून तिच्या ननदले बोलावीन, मग येईन ते. पोरी येऊन राहिल्या, वहिनीले बोलावून घेऊ मग, वहिनीले शेटोई येते मग त्याच्या संग. चाल ना मग फार सुद्धा. आता मोठ्या बाई तुम्ही सांगा, म्या म्हटलं योगिता सासूले म्हटलं योगिताले धाडतो आता कार्यक्रम आहे जसा, तर पहिले तर मग घेऊन जा ना बापा, आम्ही का नाही म्हणू असं म्हणलं. पुन्हा आणाव का नाही होते पुतीले पहिले का माहिती सासू संग येईन ते नाही हो. आणि योगिताले पहिले आणलो. हा तिची सासू का 8 दिवस पहिले येऊन बसते आपल्या घरी, एक दिवस आधी येईन ते बाई. आणि योगिता का ते संग एक दिवस आधी येईन का ती? हा काही नाही रा.
कोणाचा फोन होता? आईचा होता वाटते तुझ्या.
हो आईचा होता. हा योगिताला साडी नेसायचा कार्यक्रम आहे सांजेचा, तर म्हणून आई म्हणे ये म्हणे.
हो का? कधी आहे? पण तुझं काय जमतंय आता? ए आई, मी पण येईन यावेळेस.
<laughs> चालतो ना, जाऊ जाऊ 2-3 दिवस. <laughs> पण इकडचं आता त्या बाबानं जर आत्याले बोलावलं तर होते. आ आत्या जर आली तर मग होते आपलं जाणं, राय नाही होते. आत्या करतात मग आबाजीचं आजीचं.
पप्पा, आत्याला बोलवून घ्या तुम्ही, मलाही सुट्ट्या आहेत तर मग मी जाऊन येतो. गेलोच नाही, किती वर्ष झाले, 4 वर्ष झाले ना आपाजीकडे गेलो नाही. अरे आत्या कशी काय येईल रे, तिच्या घरचं नसते काय काही बी.
पायलला म्हणते मग, नाही तो पायलला बोलू का?
हो पप्पा, काका काकूला बोलवून घ्या, नाही तर मग असं करू, आपाजीला आणि आजीला काका काकूकडे शिफ्ट करू, 8-10 दिवसाची गोष्ट. काही बडबड करता का बे, एवढा मोठा झाला तरी अक्कल नाही. ते शिफ्ट करायचे का का वस्तू आहे काय आई?
<laughs> राहू दे बाबू. असं कर, तू चालला जाय एकटा. हा तू जाय एकटा, मला काही होत नाही.
काय ग आई, जाऊया ना आपण.
मुकार आहे तू ऐकलं नाही का? जाऊ दे.
अह जाऊ आपण, मी आत्याला फोन करतो. अशी कशी येत नाही? दिवाळीच्या वेळेस कशी महिना राहते इथं, आता उन्हाळा लागू दे ना, 2 महिने इथून जात नाही आणि आपण बोलावलं की येत नाही आपल्या माझ्या वेळेस. आणि त्या काकू का येऊ नाही का? काकाच्या घरी गेले आजी आबा काय फरक पडते? हा तशी तर काकू भले म्हणते.
चुप राहतं का बापा मनीष, फालतू तमाशा करू नको. बाबा ऐकतील अजून सारा धांगडो. राहू दे बापा काट्यानं, तू जाजू आलं त्याच्यात. <coughs> अय बुरे.
काय बाई, काय पाहिजे? पाणी पाहिजे काय? जया.
हो आली. काही नाही पाहिजे म्हटलं. <coughs> ते जातो म्हणते तर जाऊ दे ना, किती दिवस झाले ते गेली नाही माहेरात. हा ती बहिणीला साडी नेसून आहे म्हणते ना, तर लाईनीली अशी नाही. <coughs> जाऊ दे, मी पुष्पाले फोन करतो आणि पुष्पाले बोलावून घेतो. पुष्पाले लाव फोन. हा पायलचं नको नांदी लागू, ते काही कामाची नाही. काय करणार आहे होती मा पुले फोन ला, मै पोरगी येते. जाऊ द्या दोघं मायला काही जातो म्हणतात. <laughs> नाही नको म्हणू.
आई, आजी काय म्हणते पाय ना.
ना चालली ना बापा, काही लघवी गिव केली असेल नाही तर काही पाणी गिनी पाहिजे असेल. आता बाबा गेले ना ततलोक जाऊन त्याले देता येत नाही, मलाच नेम आहे, मलेच द्या लागते. आली आली म्हणलं.
अव थांब ना व, जाय लागत नाही ना. ते आजी म्हण बाबाले जाऊ दे म्हणते येईले.
असं म्हणते का? माय पायव साजरी हाय बुडी, पाय बुडीला वाटते नाही म्या जाव म्हणून. आता तू मुकर आहे काय, मी बरोबर करतो.
तर तू कशाला चालली? पप्पा आहेत ना तिथं.
ऐकणार रे. <laughs> आता बाई काय झालं, काय पाहिजे होतं का? चहा देऊ का करून? उठून बसता का नाही? उठून बसू का? <coughs> नाही नाही <coughs> काहीच नाही पाहिजे. <coughs> इनीचा फोन आलता ना, माहित आहे का तुम्हाला? कोण्या सिटूच्या सासूचा का योगिता आईचा? योगिताच्या आईचा साडी नेसव्याचा कार्यक्रम आहे बाई याचा. रत्ना सांगे मला आपली, तुम्हाला नाही सांगलं का? असं का? नाही मला नाही सांगलं त्यानं. काही आलता फोन? ती ना तिले बोलावलं अशीन. योगिताची आई पाय धुवायली तर एकट्या इनी पुरतं आणलं तिनं साडी, आपल्याला ब्लाऊज पीस तरी आणला का? मग तिच्या इनीलेच बोलावतीन माय आता साडी नेसवायच्या कार्यक्रमाले, आपल्याला थोडी बोलावतीन. तुम्हाला म्हणलं का? ओके रमेश आला. हा, कुठे वावरात चालला का बाबू?
हा हो बाई. <laughs> काय वहिनी, लय दिवस सुट्टी भेटली तुम्हाला? हा सुट्टीवरच आले ना बुवा हे, नाही तर ड्युटीवरच असतात. सुनेजवळ नाताजवळ. हा <laughs>
हो, आता ड्युटीच म्हण लागते बापा. ड्युटीला काय तर ड्युटीवरच लागेल आम्ही. आता गेला नाही ना अजून. तो गेला की मग करतेस फोन. अन निघाले जायचं असले की एक दिवस पहिले आम्हाला बोलावून घेते. आता तर ती इंदोरच्या कंपनीतच आहे म्हणे, तर त्याचा काय दौरा निघाला की काय बापा, रातीच फोन येते त्याले अन सकून निघाते. त्यातलं खावा आम्ही सुट्टीवर, तुम्ही वावरात चालले वाटते.
हो, आपलं काय बा, आपल्याला काय सुट्टी नाही काय नाही. आपलं रोजचं डेली काम आहे आपलं, आपल्याला काय सुट्टी नाही बापा.
वा वा, घे ना वावरातले काम आटपून. इन बोलावलं अशी ना तुम्हाला, का तुम्हाला नाही बोलावलं इनीनं?
<laughs> इनी ना, इन तर मला रोज फोन करते, पण मलाच जाणं नाही होत.
मग चालले काहून? थांबा ना. हा, टाइम काढा न जा. मी तर म्हणतो राहू दे ते वावरातले काम गिम. हा, जाऊन या.
नाही नाही बापा, आपलं रिकामपणच नाही.
<laughs> चला बाई, देव का बाई, येतो माय. घरी झाडतो आता, घर गिर दिवा गिवा लावतो. बसा ना वहिनी, चहा करतो आता, दोघींनी चहा पिऊ. मग जा, मग मी झाडून घेतो एका परी. रत्ना वहिनी आल्या, या म्हणलं वहिनी बसा. हो, मले दिसल्या तुम्ही बसेल दोघी जणी, म्हणलं चल येतो, नाही तर अंग टाकत होती आता तेले वावरात. म्हटलं टाकाव आता अंग. म्हणलं तुम्ही दिसल्या दोघी जणी बसेल, म्हणलं चल माय बसेल आहेत हे बसू. केदाई अंग टाकतं का उरत नाही? काही वेळ नाही वखत नाही. संध्याकाळचा टाइम झाला, झाडू करायचा टाइम आणि तू अंग टाकतं. आता झाडून काढायला हाय ना ते, मी झाडून काढू. आपण असलो तर ती की घेत हातात फळा, तिला वाटते झाडीन, म्हणून मी अंग टाकून देत असतो. जाय तिकडे. संध्याकाळच्या स्वयंपाका लोक उठतच नाही, लोय लाय लोय लाय करतो, इकडला तिकडे आणि पडला इकडे. तिचा स्वयंपाक झाला की मग उठ. ते लोक हे बी येतात जेवायले. आता ती एकदा बाहेर गेले चहा पिऊन की ती आता रात्री जेवे लोक घरी येत नाही, जे बसायच्या वक्तीच येतात मग ते घरी. मग ते लोक तर मला बरोबर उठून गिटून ते लोक सबन रेडी राहतो त्याच्या पुढे तयार. बरं हाय माय बाई, दोघी सासू नाही कॉम्पिटिशनच चालू हाय माय यायच्यात तर. का मग इनीचा फोन आलता. हा, सांगलं तर खरे तुम्हाला. म्हटलं मोठ्या बाई जा लागते आपल्याला. आम्हाला सांगितलं का? तुले सांगितलं अशी. तू आली इन my तुलेच धरते. आम्हाला लोक पाहते ते दूधचं.
मग आम्ही का मागं येऊ का? म्हणलं का तो आईनी बया बया मोठ्या बाईले आणजा का काही मोठी चा लागते. तू जाय, तुले बोलावलं मग का मी का तो मागं येणार आहो का? अहो नाही ना, मोठ्या बाई तुम्हाला म्हटलं लागे देव का बाईले म्हटलं, मग बोलतो म्हणा त्या बाई तर. मग आम्ही आल तिच्याजवळ फोन घेऊन, तर तुमचं घर आले गेलं सकाळी होती, तुम्ही बाहेर जायला होत्या कुठे. मला चांगल्या बाईनं दोन दोन खेप म्हणलं, मोठ्या बाईले आणजा, आत्याले आणजा. बाबा येतात मला घ्यायला.
येत ना मग, जा ना मग.
तुम्ही असे का हो चिडचिड चिडचिड करता? चांगलं होत नाही काही नाही. हा तिथे आई स्वीटू ताईला त्याच्या सासूबाईला सुद्धा बोलवून राहिली मोठ्या आईच्या नात्याच्या इकडून. मोठ्या आईच्या बहिणी येतात ना स्वीटू ताईच्या सासूबाई, त्या नात्यानं.
हं, पाय जा तर ती मा बहीणचा काही अपमान करणार नाही तो.
असे का म्हणता हो तुम्ही? आईने बाबांना स्वीटूताईचा कधी अपमान केला? मी तरी केला का कधी? काही गोष्टी चुकून होतात ना.
तेच ना मग, खूप साऱ्या गोष्टी होऊन राहिल्या चुकूनच, म्हणून सांगून ठेवलं, बाकी काही नाही.
तुम्ही आले असते तर छान वाटलं असतं.
मी का 15 दिवस आधी येऊन का पाणी भरू का तिथं, का मंडप टाकू लागू?
तसं नाही म्हणत मी, पण आपल्याच बाळास ही कार्यक्रम आहे ना.
त्याला योगिता पद्धतशीरपणा पाहिजे. आपण जिथं तिथं जिथं तिथं हा ठेवलं, आता पानसटपणा मला काही येत नाही. तू जा, मला काही हौस असतील तर ती मी माझ्या घरी करेल.
म्हणजे तुम्ही येणार नाही का?
पाहिल विचार करून.
हे जर नाही आले तर काय पिता? एवढा त्याचा जागोजागी अपमान केला, एवढं मन दुखवलं मा लेकाचं. आता मोठे त्याले कार्यक्रमाले बोलावतात. पाहिजो बाई, माय काही नक्की नाही. तर आईले तर म्या हो म्हणलं, पण वक्त पाहिन बाई. नाहीतर तती येऊन का हाय माय, आपला हासा करून घ्या आणि अजून उरला सुरला तो अपमान का. आलती ना तो याई पाय तो आले कोपर घेऊन. आता तती तर काय कर काय सांगा माय मला, का गावात माई डिंड काढते तर.